नमस्कार. बघा, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे, कारण मान्सूनचे अंदमान निकोबार बेटावर आगमन झालेले आहे. बघा, मान्सून निकोबार बेटावर दाखल झालेला आहे. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये मान्सून कधी येईल काय संपूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, संपूर्ण इथे वेळापत्रक दिलेले आहे. बघा, मान्सून केव्हा आणि कुठे येण्याची शक्यता आहे पाहू शकता तुम्ही. ही इथे अंदमान निकोबार बेटे येतात. हा पट्टा इथे अंदमान निकोबार बेट आहे, तिथे इथे मान्सूनची एंट्री झालेली आहे. आता त्यानंतर मान्सून कसा येतो बघा, हे अंदमान निकोबार बेट आहेत. त्यानंतर मान्सून असाच इकडे इकडे येतो श्रीलंका, इथे श्रीलंका आहे. श्रीलंका पार करून मान्सून इकडे केरळमध्ये येतो, इथे केरळमध्ये येतो. केरळनंतर हे बघा पंधरा मेला अंदमान निकोबारवर येतो. अंदमान निकोबार बेटावर मान्सून इथे येतो पंधरा मे, इथं पंधरा मेला येतो. त्यानंतर एक जूनला बघा केरळ, तामिळनाडू, लक्षद्वीप, आसाम, मेघालय. बघा एक जूनला इथे येतो. बघा हे इथे केरळ आहे, इथे तामिळनाडू आहे, हे इथे इकडे लक्षद्वीप बेट आहेत, हे छोटे छोटे पांढरे पट्टे दिसत आहेत, हे इथे लक्षद्वीप बेट आहेत, इथे एक जूनला येतो. त्यानंतर पाच जूनला गोवा, हे बघा इथे समोर वर आले की इथे हे बघा इथे गोवा, इथे गोवा आहे. त्यानंतर गोवा, आंध्र प्रदेश किनारपट्टी, कर्नाटक, पश्चिम बंगाल. हे बघा ही जी एवढी पट्टा आहे हा कर्नाटकचा आहे, पाहू शकता तुम्ही इथे हा जो एवढा पट्टा आहे हा इथे कर्नाटक आहे आणि इथे इथे गोवा आहे. तर इथे पाच जूनला येतो. त्यानंतर समोर असाच समोर समोर येऊन हे बघा दहा जूनला महाराष्ट्र, मुंबई, तेलंगणा, दहा जूनला महाराष्ट्रामध्ये मान्सूनची एंट्री होणार आहे. हे बघा दहा जूनमध्ये मध्य महाराष्ट्र, मुंबई, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा, बिहारमध्ये मान्सून येतो. त्यानंतर पंधरा जूनला गुजरात, मध्य प्रदेश. तर पाहू शकता तुम्ही मॅपमध्ये आपला महाराष्ट्र इथे मॅपमध्ये तुम्हाला दाखवतो. हे बघा हे आपला महाराष्ट्र इथे इथे दहा जूनला पावसाचे आगमन होणार आहे. बघा सहा जूनपासून महाराष्ट्रात सुरू होईल मान्सून असं सांगितलं आहे. मात्र दहा जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात तो असा काय होईल, पसरेल. त्यानंतर इकडे छत्तीसगड वगैरे, छत्तीसगडकडून तो परत असा मुडतो, छत्तीसगडकडून असा मुडून तो परत इकडे राजस्थानकडे काय होतं, इकडं परत इकडं आला तर तो आसाममध्ये इकडं परत खासी, गारो, ह्या जयंती हे जे डोंगर आहेत ह्या डोंगरांना तो मान्सून वारे ताडून ते परत इकडे उत्तर भारताकडे त्यांची दिशा जाते. हे बघा इथे ह्या रेषा दाखवलेल्या अशा, इथे इथे खासी, गारो, जयंतिया हे जे डोंगर आहेत ह्या डोंगरांना ताडून हे वारे परत इकडे इकडे राजस्थानकडे येतात, वाळवंटाकडे. राजस्थान, उत्तर भारतामध्ये परत इकडं पंजाब, वायव्य भाग भारतामध्ये इकडं पाऊस ते घेऊन येतात हे वारे.
तर अशा प्रकारे हा इथे टाईम टेबल दिलेला आहे संपूर्ण. राजस्थानमध्ये बघा, सर्वात शेवटी मान्सून हा राजस्थानमध्ये येतो तीस जून. पाहू शकता इथे तारीख. सर्वात शेवटी मान्सून कुठे येतो? राजस्थानमध्ये तीस जूनला इथे मान्सून येतो. अशा प्रकारे इथे संपूर्ण वेळापत्रक दिलेले आहे, हे तुम्ही पाहून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.